नमस्कार, Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गूळ शेंगदाण्याचे लाडू. तर हे लाडू अतिशय पौष्टिक असे आहेत. तर शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि प्रोटीन असतं, तर गुळामध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं. म्हणजेच आप आज आपण हे जे लाडू बनवणार आहेत ते प्रोटीनने भरपूर, कॅल्शियमने परिपूर्ण आणि लोहाने पूर्ण असे पौष्टिक लाडू बनवणार आहोत. तर या लाडूंना तुम्ही प्रोटीनयुक्त लाडू किंवा प्रोटीन लाडू, लोहयुक्त लाडू, पौष्टिक लाडू, भूक लाडू असं सुद्धा म्हणू शकता. तर या लाडूमध्ये आपण अजिबात तुपाचा सुद्धा वापर करणार नाहीयेत. फक्त या दोन वस्तूंपासून म्हणजे गूळ आणि शेंगदाणा एव याचाच वापर करून आपण हे लाडू बनविणार आहोत. तर हे लाडू लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी सुद्धा होऊ शकतो, तर मोठ्यांसाठी सुद्धा हा खूपच पौष्टिक आणि उपयुक्त असा आहे. आपल्या महिलांना तर त्यांच्या डब्यामध्ये हा लाडू असलाच पाहिजे असं मी म्हणेन, कारण आपल्या गृहिणींना नेहमीच हिमोग्लोबिनचा त्रास होत असतो, तर हे लाडू त्यांच्यासाठी खूपच पौष्टिक असे आहेत. तर तुम्ही हे लाडू नक्की बनवून पहा. ज्यांना हिमोग्लोबिनची कमतरता आहे, रक्ताची पातळी त्यांची कमी असते, तर त्यांच्यासाठी हा लाडू खूपच उपयुक्त असा आहे. पूर्वी महिलांना म्हणणार तर त्यांना स्वतःसाठी असा वेळच नसतो की त्यांच्यासाठी त्यांनी काही करावं, म्हणून तुम्ही ह्या अशा प्रकारे लाडू बनवून पहा आणि नक्कीच बनवा. तुमच्या डब्यामध्ये हे लाडू असलेच पाहिजेत. तुम्ही सकाळी हा एक लाडू जरी खाल्लात तरी हा एक एनर्जी बूस्टर म्हणून तुम्हाला दिवसभर काम करू शकतो. तर हे लाडू तुम्ही नक्की बनवून पहा.
हे लाडू अगदी झटपट आणि पटकन होतात.
शेंगदाणे मी इथे दोन वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच प्रमाणात आपल्याला गूळ घ्यायचा आहे. म्हणजे समप्रमाणात आपल्याला शेंगदाणे आणि गूळ घ्यायचा आहे. तर गूळ इथे मी असा बारीक करून घेतलेला आहे. हा पहा, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आम्ही किसून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला जास्त वेळ लागत नाही. हे पहा, आता तुम्हाला इथे जर कमी गोड हवं असेल तर तुम्ही गूळ थोडा कमी करू शकता, पण हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे, तर तुम्ही नक्की या प्रमाणात करून बघा. चला तर मग आपण शेंगदाणे भाजून घेऊया. गरम करायला ठेवलेले आहे, त्यामध्ये शेंगदाणे घालून छान भाजून घेऊया. तर आपले हे लाडू पौष्टिक तर होतातच. तर हे पहा, आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. अगदी आठ ते दहा मिनिटांमध्ये आपले हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. मी गॅस मीडियमच ठेवलेला होता. आता आपण शेंगदाणे काढून घेऊया. आता हे पहा, आपले शेंगदाणे असे खमंग भाजून झालेले आहेत, त्याची सालं सुद्धा निघतायत. तर आपल्याला आता हे थंड करून घ्यायचे आहेत. तुम्हाला याचे जर सालं न काढता बनवायचे असतील तर तुम्ही तसं सुद्धा घेऊ शकता. तर मी याचे पूर्ण सालं काढणार नाहीयेत, मी थोडेच काढणार आहे. पण आता हे थोडे गरम आहेत, तर तोपर्यंत गरम आहेत म्हणून मी असं हे स्मॅशरने याला असं हे करून घेणार आहे, म्हणजे याची सालं पटापटा निघतील. हे पहा, तुम्ही वाटी सुद्धा घेऊ शकता, म्हणजे तुमचा हात पोळला जाणार नाही. पण या प्रकारे सुद्धा केल्यावर एकदम पटकन होतात. तर हे पहा, आपले याचे सालं काढून झालेले आहेत. मी काही पूर्ण सालं काढलेली नाहीयेत, हे पहा. पण आता आपला शेंगदाणा भाजून आणि याची सालं काढून झाल्यावर सर्वात कठीण आणि कंटाळवाणं काम म्हणजे ह्याची ही सालं कशी काढायची. तर मी तुम्हाला त्यासाठी याच एक ट्रिक सांगणार आहे. तर हा पहा, आपल्याकडे असा तळणीचा झारा येतो, हा पहा अशा प्रकारे. तर यामध्ये शेंगदाणे घालून आपण त्याची सालं काढून घेणार आहेत. हे पहा, अशा प्रकारे याची पूर्ण सालं निघाली जातात. कारण खरंच हे साल काढायचं म्हणजे खूप कंटाळवाणं काम मला सुद्धा वाटायचं, पण आता या ट्रिकने मी जेव्हा करते तर मला लाडू करायचे असल्यावर खूप जास्तचा वेळ सुद्धा लागत नाही. हे पहा, अशा प्रकारे आपण सर्व सालं काढून घेणार आहेत. हे पहा.
तर हे पहा, अगदी एका मिनिटाच्या आतमध्ये आपले दोन वाटी शेंगदाणे यांची सालं काढून झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता, हे पहा पहा. तर तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की वापरून पहा आणि लाडू बनवताना त्याचा वापर करा. हे पहा असं. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहेत, पण दरदरीत वाटून घेणार आहेत, म्हणजे खूप असं पावडर करायची नाहीये. मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आपल्याला हे अशा प्रकारे आपल्याला असं मिक्सर बंद चालू बंद चालू असं करत आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा अशा प्रकारे पूर्ण बटन न फिरवता आपल्याला असं चालू बंद चालू बंद करत असं हे करायचं आहे. तुम्हाला आवाज आलाच असेल तर आपल्याला या प्रकारेच असं चालू बंद चालू बंद करायचं आहे. तर हे पहा, आपलं शेंगदाण्याचा कूट हा बारीक करून झालेला आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सर असं चालू बंद चालू बंद करून म्हणजे छोटं करून असं करून घेतलेलं आहे. तर आता हे मी मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेते. आता इथे आपण जो गूळ बारीक केलेला आहे तो घालणार आहेत. तर हे पहा, आता हा मी गूळ बारीक केलेला आहे, तर तो यामध्ये आपण असा मिक्स करून घेणार आहेत. आता आपल्याला यामध्ये इथे हा गुळाचा पाक करायचा नाहीये, म्हणून मग आपण हा अशा प्रकारे करून घेतलेला आहे. तुम्ही असं इथे करताना किसणीमध्ये किसून घ्या, म्हणजे त्याचं बाइंडिंग या शेंगदाण्यामध्ये छान येतं आणि त्याचा किसताना आपण जो असा ओलावा तयार होतो तर तोच या लाडूमध्ये खूप होतो. आता तुम्ही इथे म्हणाल तर आपल्याला शेंगदाणे भाजण्यासाठी फक्त दहा मिनिटाचा गॅस लागतो, तो सुद्धा मीडियम गॅसवर आपण करतो, म्हणजे आपल्याला इथे गॅसचा वापर सुद्धा करायचा नाहीये. तर हे पहा, मी हा गूळ याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि असं आपल्याला आता हा असा आपण हाताने कितीही हे केला तरी तो पूर्ण यामध्ये म्हणजे आपल्याला लाडूसाठी जे बाइंडिंग हवंय ते यामध्ये मिळणार नाहीये. तर आपण आता इथे हा मिक्सरमध्ये जसं आपण शेंगदाणा पण इथे आता हा गूळ आणि शेंगदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून करून घेणार आहे. तर हे पहा, असं आपण थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. हे पहा, तर त्याला लगेच अशी बाइंडिंग आलेली आहे. अशाच प्रकारे आपण करून घेऊया. तर हे पहा, आपण असं वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कसं हे रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. हे पहा, आता तुम्हाला ही मिक्सरमध्ये फिरवण्याची प्रोसेस सुद्धा करायची नसेल तर अजून एक ट्रिक तुम्हाला मी सांगते. तर हे पहा, आपण जे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत त्यामध्ये आपण अशा प्रकारे ही किसणी येते त्यामध्ये डायरेक्ट असा गूळ हा आपण बारीक करून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला परत मिक्सरमध्ये फिरवण्याची सुद्धा गरज नाहीये, पण मी हा गूळ बारीक करून घेतलेला होता म्हणून मी मिक्सरमध्ये फिरवून घेतला. हे पहा, तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. तर आता आपण लाडू वळवून घेऊया. हे पहा, आता तुम्ही यामध्ये वेलची, जायफळ पूड किंवा ड्रायफ्रूट सुद्धा घालू शकता, पण मी घातलेलं नाहीये. तुम्ही यामध्ये वेलची पूड आणि हे पहा लाडू किती छान तयार झालेला आहे आणि यामध्ये अजिबात तुपाचा सुद्धा वापर केलेला नाहीये. तुम्ही पाहू शकता. हे पहा, आणि जर तुम्हाला वाटलं म्हणजे तुमचा शेंगदाणा नीट भाजला गेलेला नाहीये असं वाटलं तर मिश्रण थोडं सुकं होऊ शकतं, तर तेव्हा तुम्ही थोडंसं तूप यामध्ये घालू शकता. पण आता तर मला अजिबात यामध्ये तूप घालायची गरज वाटत नाहीये. हे पहा, आपले लाडू किती छान वळून होत आहेत. हे पहा, असे लाडू तुम्ही नक्की बनवून ठेवा आणि मुलांसोबत तुम्ही सुद्धा खात जा. शेंगदाणा आणि गूळ हे आहेतच एवढे पौष्टिक की आपण जिथे साखरेचा वापर करतो तिथे साखरेचा वापर न करता गुळाचा वापर केला तर तो तेवढाच आपल्याला तो पदार्थ सुद्धा आपला तेवढाच पौष्टिक असा होतो. तर हे दोन वाटी शेंगदाणा आणि गूळ यामध्ये आपले सतरा ते अठरा अशा प्रकारे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही यामध्ये तुमच्या हिशोबाने साईज कमी जास्त करू शकता आणि तुम्ही जर कमी गोड खात असाल तर तुम्ही इथे हे दोन वाटी शेंगदाणा आणि दोन वाटी गुळाच्या प्रमाणाऐवजी तुम्ही एक वाटी, तर आपला हा लाडू किती सुरेख झालेला आहे तुम्ही पाहू शकता. नका म्हणजेच माझे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.